हां, नमस्कार. मी माऊली सिरसाट, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ आणि त्या मतदारसंघामध्ये प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी काढलेली संवाद यात्रा गेल्या तेवीस ऑगस्टपासून श्री क्षेत्र भगवानगड या ठिकाणून त्या संवाद यात्रेला सुरुवात झाली. शिरूर, पाटोदा, आष्टी या मतदारसंघामध्ये तीन तालुक्यामध्ये ही संवाद यात्रा आतापर्यंत जवळजवळ अडी अडीचशेपेक्षा जास्त गावामध्ये गेले आणि किमान एकशे पन्नास जाहीर सभा आणि शंभरपेक्षा गावाला वाडी वाडीवर भेटी. या भेटीमध्ये मतदारसंघामध्ये प्रचंड रिस्पॉन्स आहे. त्याचं कारण आदरणीय सुशीलाताई मोराळे गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढतात आणि ही रस्त्यावरची लढाई कुठंतरी सभागृहात जावं असं इथल्या सुज्ञ मतदार, विचारवंत, डॉक्टर, इंजिनियर, वकील, वंचित, उपेक्षित शेतकरी वर्गांना वाटतं. म्हणून एवढ्या मोठ्या याच्यामध्ये प्रतिसाद संपूर्ण मतदारसंघात भेटत आहे. सर, तुम्ही पाहत असता मतदारसंघामध्येच नाही पण जिल्ह्यामध्ये कुठलाही नेता आज त्याला कुठल्या गावात जाता येणार, मग तो आमदार असेल, माजी आमदार असेल किंवा कुणी इच्छुक उमेदवार असतील, परंतु एकमेव सुशीलाताई मोराळे अशा उमेद इच्छुक उमेदवार आहेत की गावोगाव जाऊन जाहीर सभा घेतात. त्याचं कारण त्यांचं संघर्ष, एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं मराठवाडा विकास आंदोलन असेल, रेल्वेचा प्रश्न असेल किंवा ऊसतोड कामगाराची भाववाढ असेल, अशा अनेक प्रश्नावर ज्यांनी सातत्यानं संघर्ष आणि संघर्ष केला, त्यामुळं प्रत्येक गावामध्ये त्यांना तेवढ्या प्रमाणात सहानुभूती आणि प्रतिसाद भेटत आहे. आणि या सर्व संवाद यात्रेचा प्रतिसाद आणि सहानुभूती पाहता आदरणीय पवार साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब गट पक्षाची उमेदवारी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामधून सुशीलाताई मोराळे यांना द्यावा अशा प्रकारची मी मागणी करतो.